नमस्कार. लावण्याचा प्लॅन चांगलाच फ्लॉप झालेला असतो, त्यामुळे लावण्या खूपच चिडलेली असते. लावण्या राकेशला म्हणत असते, तुमच्यावरती विश्वास ठेवला आणि सगळ्याची माती झाली. तुमच्यावरती जर विश्वासच ठेवला नसता तर ही वेळच माझ्यावरती आली नसती. किती खोटारडेपणा केला तुम्ही, का असं वागताय? खरं तर तुमच्या या वागण्याचा खूप त्रास होतो. तेव्हा लगेच राकेश बोलतो, लावण्या गप्प बस, मी प्लॅन अगदी व्यवस्थित रचला होता, पण तू माती खाल्लीस त्याला मी काय करू? तेव्हा लावण्या बोलते, मी माती खाल्ली? मी कसली माती खाल्ली? मी तर माझ्या परीने जे करायचं होतं ते सर्व केलं. अरे तुम्हीच जरा विचार करा की तुमच्यामुळे सर्व झालं, तुम्हालाच त्या क्लायंटला हँडल करता आलं नाही. तेव्हा मोठ्याने राकेश बोलतो, लावण्या माझ्याशी या भाषेत बोलायचं नाही या, आधीच सांगतोय. तेव्हा लावण्या बोलते, गप्प बसा, तुमच्यामुळे त्या अर्णवने मला ऑफिसमधून धक्के मारून बाहेर काढलं, तुम्ही जबाबदार आहात या सर्व गोष्टीला. तेव्हा लगेच राकेश बोलतो, या सगळ्या गोष्टींसाठी तर तूच जबाबदार आहेस, तूच माती खाल्लीस या सगळ्या गोष्टींसाठी. अगं तुला कळतंय का, तुला तिथे बोलायची काय गरज होती? तेव्हा लगेच मोठ्याने लावण्या बोलते, अच्छा म्हणजे आता सगळं माझ्यावर तर. तेवढ्यात ईश्वरी टाळ्या वाजवत बाहेर येते आणि म्हणते, वा खरंच मानलं पाहिजे तुम्हाला, कारण तुमच्या या गोष्टीच मला कळत नाहीयेत. तेव्हा लगेच राकेश बोलतो, ईश्वरी उगाच नाटकं करू नकोस आणि नको त्या गोष्टींमध्ये तू पडूच नकोस. तुला कोण सांगतंय नको त्या गोष्टींमध्ये लक्ष द्यायला? तेव्हा लावण्या बोलते, ईश्वरी तुला काय वाटलं, तू ऑफिसमधून मला बाहेर काढलंस याचा अर्थ तू जिंकलीस? तर अजिबात नाही, तू हरलीस ईश्वरी, हरलीस. पण तुला कळत नाहीये आता मी काय करणार आहे ते. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, मी अर्णव सरांची बायको आहे, मिसेस अर्णव राजेशिर्के आहे मी. माझ्या वाटेला जर का जायचा प्रयत्न करत असशील ना तर नक्कीच माती खाशील. तुला आता कदाचित काही गोष्टी कळत नाही आहेत, पण लवकरच तुला काही गोष्टी कळतील आणि त्यावेळेला मात्र तू चकित पडशील आणि त्यावेळेला मी तुला माफ करणार नाही. तुझे दिवस भरलेत लावण्या, पण ते तुला कळतच नाहीये. तेव्हा लावण्या बोलते, माझे दिवस भरलेत माझे? जरा तरी विचार कर तू काय बोलतेस या गोष्टीचा. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, आणि राकेश तुझ्याकडून कसली अपेक्षा आहे म्हणा, एक नंबरचा ढोंगी माणूस आहे ढोंगी, बायकोच्या जीवावरती इथे जगतोयस, स्वतःला चार पैसे कमवायची अक्कलच नाही. तेव्हा राकेश बोलतोय, ईश्वरी जास्त शानपणा करू नकोस आणि कुणाला बोलतेस मला?
आणि तू काहीही बोल, मला काहीच फरक पडत नाही. तेव्हा ईश्वरी बोलते, कसा फरक पडणार, कारण तुझी लायकीच नाही आहे ना. तेव्हा लगेच राकेश बोलतो, आता तर तू त्याला सावरलंस, पण पुढच्या वेळेला तू सावरशीलच कशावरून? नाही ना त्याची साप वाट लावली तर बघ, त्या अर्णवचा बिझनेस तर मी साप बुडवणारच. तेव्हा मात्र ईश्वरीच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि ईश्वरी राकेशच्या सटासट कानाखाली हाणते आणि राकेशला बोलते, तुझी लायकी तरी आहे का माझ्या अर्णव सरांच्या आजूबाजूला उभी राहायची? अरे स्वतःची लायकी बघ आधी आणि नंतर माझ्याशी बोल. एक गोष्ट लक्षात ठेवायची हा, आत्ताच्या आता इथून चालतं पडायचं, नाहीतर काय करेन ना तुला कळणार सुद्धा नाही. आता तर फक्त थोबाड फोडलंय आणि लावण्या तुला तर माहिती आहे माझा वार कसा असतो ते. तेव्हा लावण्या खूपच चिडलेली असते. लावण्या मोठ्याने बोलते, पुरे, तुम्ही हे सर्वजण मुद्दाम करताय ना, पण तुमच्या या कोणत्याच गोष्टीचा त्रास मला होणार नाही आणि मला आता या विषयावरती वाद घालायचाच नाही आहे. हा वाद जर का इथल्या इथे थांबला तर बरंच होईल, नाहीतर गोष्टी हाताबाहेर जातील. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. ईश्वरी लावण्याला बोलते, ह्या राकेशला सुद्धा घ्यायचं आणि इथून निघायचं, परत या ऑफिसमध्ये पाय सुद्धा ठेवायचा नाही. आणि राकेश तुझी तर वाट लागणारच. अरे तूच विचार कर, जेव्हा हे सगळं काही अंजलीताईंच्या कानावरती जाईल तेव्हा तुझं काय होईल? तेव्हा राकेश बोलतो, तुझी हिंमत आहे तिला सांगायची? तेव्हा तर ईश्वरी बोलते, हिमतीचा विचार करू नकोस, हिंमत काय माझ्यात आता सुद्धा आहे तुला धक्के मारून बाहेर काढायची. फक्त एकाच गोष्टीसाठी अडल्यासारखं होतंय, त्या म्हणजे अंजलीताई. फक्त आम्ही अंजलीताईंचा विचार करतोय ना म्हणून शांत आहोत, बाकी कोणत्याच गोष्टीसाठी नाही. आणि आता तर मला या गोष्टी अजिबात वाढवायच्या नाही आहेत. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला लगेच लावण्या बोलते, ईश्वरी जास्त उडू नकोस, नाहीतर काय होईल कळतंय का तुला? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, मला कोणत्याही परिणामांची भीती वाटत नाही. जी काही संकट येत आहेत ना त्या संकटाला मी अगदी सामोरी जाते. तुला जे करायचं आहे ते तू कर, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, किती काही झालं ना तरी सुद्धा मी तुला अजिबात शांत राहू देणार नाही आणि तुझी तर मी वाट लावणारच. तेवढ्यात मात्र ईश्वरी बोलते, चल चल आता निघ इथून, पुढचं पुढे बघू आपण. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अंजली अर्णव खूपच खुश असतात. अर्णव अंजलीला बोलतो, खरंच ताई माझा निर्णय अगदी योग्य होता, मी मिस इंदोरशी लग्न केलं. ताई मी जर का मिस इंदोरशी लग्न केलं नसतं ना तर मला खूप वाईट वाटलं असतं.
तेव्हा लगेच मोठ्यानी अंजली बोलते, खरं सांगायचं तर चिंटू, तुझा निर्णय अगदी योग्य होता आणि तुझा निर्णय कधीच चुकला नाही चिंटू. तू उगाचच स्वतःला त्रास करून घेत होतास. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मी त्रास करून घेत नव्हतो ग, मला फक्त एका गोष्टीसाठी, ती म्हणजे मी ईश्वरीवरती जबरदस्ती केली की काय, तिच्याशी जबरदस्तीने लग्न केलंय की काय, कारण ती काही केल्या खुश नव्हती हे तुला सुद्धा माहिती होतं ना. तेव्हा लगेच अंजली बोलते, हो माहिती होतं, पण खरं सांगू का, ईश्वरी तुझ्यावरती मनापासून प्रेम करते. अर्णव, तू या गोष्टीचा विचारच करू नकोस. तिचं किती प्रेम आहे ना तुझ्यावरती ते तुला आत्ता नाही कळणार, पण वेळ आली की मात्र कळेल. तेव्हा मात्र अर्णव अंजलीकडे बघत राहतो आणि म्हणतो, खरंच ताई तुला असं वाटतं की ईश्वरीचं माझ्यावरती प्रेम आहे? तेव्हा लगेच अंजली बोलते, हो चिंटू, तुझ्यावरती ईश्वरीचं प्रेम आहे. तेव्हा आकाश बोलतो, पण आज ईश्वरीने जो काही आम्हाला झटका दिला ना तो खरंच कौतुकास्पद होता. आज हे सर्व घडलं ते फक्त आणि फक्त ईश्वरीमुळे, नाहीतर आज काय झालं असतं देव जाणे. तेवढ्यात ईश्वरी येते आणि म्हणते, काही झालं नसतं आकाश सर, तुम्ही असा विचारच कशाला करताय? आकाश सर, तुम्ही या गोष्टीचा विचार करा की आपली कंपनी वाचली आहे. आणि अर्णव सर, विश्वास अशा माणसांवरती ठेवा जी माणसं खरोखर तुमच्यासाठी काहीही करायला तयार होतात. विश्वास अशा माणसांवरती ठेवू नका जी माणसं समोर गोड गोड बोलतात आणि पाठी मात्र खंजीर खुपसतात. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, ईश्वरी मला सगळं समजतंय तुझ्या बोलण्याचा अर्थ. मिस इंदोर, आज जर का तू लावण्याचा खरा चेहरा माझ्या समोर आणला नसतास तर आज काय झालं असतं मलाच कळत नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, काही झालं नसतं अर्णव सर, मी सगळं काही नीट केलं असतं. अर्णव सर, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. एकच गोष्ट सांगेन अर्णव सर, ती म्हणजे स्वतःचा विचार करा. तेव्हा मात्र अर्णव खूपच खुश असतो. तर इकडे राकेश मात्र चिडलेला असतो. तर राकेश स्वतःच्या गालावर हात ठेवत बोलतो, हिची एवढी हिंमत, हिने माझ्यावरती हात उचलला, आता तर मी हिला सोडणारच नाही, आता तर मी हिला हिची लायकी दाखवणारच आणि त्याशिवाय मी गप्पच बसणार नाही. तेव्हा मात्र लावण्या बोलते, मला एक गोष्ट कळत नाही, तुम्ही हिला का घाबरता? तेव्हा लगेच राकेश बोलतो, मी आणि हिला घाबरतो असं तुला वाटतंय? खरं सांगू का, मी हिला घाबरत नाही, पण आज हिने जो माझा अपमान केला ना त्यासाठी मी हिला कधीच माफ करणार नाही. नाही ना हिला चांगला झटका दिला तर नावाचा नावाचा राजेश नाही. तेव्हा लगेच लावण्या बोलते, हे फक्त तुम्ही बोलता, बाकी काही करत नाही आहात. तुम्हाला कशाला नको त्या गोष्टींमध्ये पडायला पाहिजे. तेव्हा मोठ्यानी ईश्वरी बोलते, काय आहे ना लावण्या, अजून सुद्धा तुला इथून जावंसं वाटत नाही का? लावण्या, एक गोष्ट लक्षात ठेव, लवकरात लवकर याच गोष्टीचा विचार कर आणि इथून निघ, नाहीतर तुझी रवानगी जेलमध्ये करायला ही ईश्वरी मागे पुढे पाहणार नाही. तेव्हा लगेच लावण्या बोलते, ईश्वरी अगं नको एवढी उडूस, कारण कितीही काही झालं ना तरी सुद्धा मी तुला जिंकू देणार नाही आणि तू आता कितीही प्रयत्न कर तरी सुद्धा तुला माझ्यासोबत जिंकणं परवडणारं नाही आहे. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, कळतीलच ना सगळ्या गोष्टी, काय कुणाला परवडतंय आणि काय नाही ते. आता तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस, हे सर्व थांबव, कारण मला या गोष्टीचा त्रास होतोय आणि तू जर का या गोष्टी थांबवल्यास ना तर बरं होईल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. तेवढ्यात तिथे अर्णव आलेला असतो आणि अर्णव मोठ्याने बोलतो, तू इथे काय करतेस आणि तुझी इथं हिंमतच कशी झाली? आत्ताच्या आत्ता इथून निघ आणि आत्ताच्या आत्ता इथून बाहेर पड, परत तुझं थोबाड सुद्धा दाखवू नकोस. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला लगेच मोठ्यानी काही झालं तरी सुद्धा ईश्वरी बोलते, जाऊ दे तो सर, सगळं लाजग्यासारखं चालू आहे. आता याच माणसाचं बघा ना, एवढं सगळं आपल्याला गुपित माहिती यायचं तरी सुद्धा लाजग्यासारखाच इथे राहतो, ह्याला कुठे लाज आहे? अहो हा माणूसच तसा आहे, त्यामुळे आपण या गोष्टीचा विचारच नाही केला पाहिजे. सर तुम्ही फक्त स्वतःचा विचार करा, ही माणसं कशी आहेत हे तुम्हाला कळालंय ना? आता फक्त तुम्ही स्वतःकडे लक्ष द्या, बाकी कोणाकडेही नको. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला लगेच मोठ्यानी लावण्या बोलते, पुरे, काय चाललंय तुमचं? येता जाता तुम्ही आमचा अपमान करताय. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, तू आत्ताच्या आता माझ्या घरातून चालतं पडायचं सा? लावण्या परत तुझं थोबाड सुद्धा मला पाहायचं नाही, निघ इथून. आणि शेवटी लावण्याला ईश्वरी तिथून धक्के मारून बाहेर पाठवते. तेव्हा मात्र लावण्याला खूपच राग आलेला असतो. लावण्या मोठ्याने बोलते, तुला असं वाटत असेल की तू योग्य ते करतेस, पण नाही, तुला लवकरच सगळ्या गोष्टी कळतील की तू कसं वागतेस ते आणि तुझ्या या वागण्याचा काय अर्थ घेतला जातोय ते. तेव्हा मोठ्यानी ईश्वरी बोलते, बस आत्ताच्या आत्ता इथून निघून जा आणि तुझं थोबाड तर दाखवूच नकोस. आणि शेवटी लावण्या तिथून जात असताना ती ईश्वरीला बोलते, ईश्वरी तुझे दिवस भरलेत, आता तू बघ तुझी कशी वाट लावते ती.
तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच ईश्वरी बोलते, जा जा, माझे दिवस काय भरलेत ना ते माझं मी बघेन, तुला काळजी करायची गरजच नाही. आता मात्र एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता या विषयावर वाद घालायचा नाही आहे आणि प्लीज हा विषय आता इथल्या इथे बंद कर, नाहीतर गोष्टी हाताबाहेर जायला वेळ लागणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर राकेश आणि लावण्याला ईश्वरीने चांगलाच दणका दिलाय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.